हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी. आज आपण करणार आहोत आख्खा मसुरा. आख्खा मसुरा भाजी साधीच करणार आहे, फक्त कांदा टोमॅटो घालून करणार आहे. त्याच्यासाठी मसुरा कुकरला लावून घेतल्यात, छान झाल्यात, शिजल्यात छान. तेल घालायचं थोडं, खूप छान होतात या मसुरा अशा साध्या. मला साध्याच आवडतात. जिरे मोहरी जरा कडकडू द्यायचं छान. कांदा टोमॅटो कोथिंबीर, जिरे मोहरी फुलल्यावर मग कांदा घालायचा. तुम्ही भाकरी भाकरीबरोबर छान लागतात कुस्करून खायला मसुरा भाताबरोबर. उसळ पण छान होते याची मसुराची. जास्त काय घालत नाही बसले मी, कांदा टोमॅटो एवढंच घालायचं. चटणी घरची छान होतात, करून बघा एकदा. मला आपलं साधं साधं खायला आवडते, जास्त मसाल्याचं नाही आवडत. कधीतरी टोमॅटो जरा छान हे होईपर्यंत गरमच पाणी ठेवले. भाज्यांना नेहमी गरम पाणी घालत जा, चव येते. हळद पावडर. मसुराचे पण भरपूर प्रकार आहेत, पण मला आवडत नाही म्हणून मी अशीच करते साधी. तुम्ही कशी करता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. प्लीज सबस्क्राईब करा. चटणी लाल भडक आहे आमची, लाल भाज्या होतात फार. टोमॅटो छान बा हे करून घ्यायचा, त्यात शिजलेल्या मसुरा घालायच्या. आख्खा मसूर छान होते ही भाजी, भाताबरोबर तर छानच लागते. थोडे पातळ पातळच करायची, खूपच छान लागते. भाकरी कुस्करून तर उत्तमच लागते. करून बघा एकदा. गरम पाणी घातले, करून बघा एकदा, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. माझ्या भाज्या साध्या साध्याच असतात, कधीतरी मसाल्याचं असते. थोडंसं मीठ, तर चला, आपल्या मसुरा तयार आहेत. या सर्वजण मसुरा खायला. आख्खा मसूर आणि भाकरी. भाकरी पण इकडं तयार आहेत. कोथिंबीर थोडीशी. तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपल्या मसुरा बघा तयार आहेत. हे बघा, खूप छान लागतात. हॉटेलवाणी नाही लागत पण छानच लागते. याची पण चव छान लागते. भरपूर मसाला बिसाला काही नाही घातला, फक्त कांदा आणि टोमॅटो घातला. एकदा करून बघा नक्की. तर आपल्या आपल्या मसुरा अख्खा अख्खा मसूर तयार आहे. तर कसं वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा, काय चुकत असलं तर. तर चला सर्वांना बाय बाय, या जेवायला.